वर्धमान पब्लिक स्कूल या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन नुकतेच करण्यात आलेले होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी हे होते, तर उद्घाटक म्हणून सरपंच अंजुताई पाडवी ह्या उपस्थित होत्या. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामचंद्र साळी व संस्थेचे अध्यक्ष प्रतीक्षा साळी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. वर्धमान पब्लिक स्कूल सोरापाडा या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकुवा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, शिवसेनेचे ललित जाट, ग्रामपंचायत सदस्य महेश चौधरी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका संघटक सुरेश जैन, शिवसेनेचे रावेंद्र चंदेल, रोहित चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहसचिव दीपक हिरे, काकरपाडा सरपंच विकेश पाडवी, संस्थेचे सचिव लक्ष्मण साळे, संस्थेचे सहसचिव योगिता साळे, सल्लागार रचना शिंदे, संस्थेचे सदस्य कल्पना साळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्येची देवता आई सरस्वती देवी व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर मान्यवरांचा सत्कार समारंभ झाल्यानंतर मान्यवरांना गौरविण्यात आले. नर्सरी व बालवाडीपासून ते इयत्ता सातवीपर्यंत विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग नोंदविलेला होता. एकूण तेहतीस कार्यक्रमांच्या माध्यमातून व बक्षीस वितरणातून एकूण तीनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविलेला होता. कार्यक्रमाप्रसंगी प्रस्तावना व अहवाल वाचन प्राचार्य दिलीप वसावा यांनी केले, तर सूत्रसंचालन गोविंद नाईक व राधिका परदेशी यांनी केले.
पहिलीपासून सातवी आहे, हे वर्षानुवर्ष ते पुढे जाऊ नये. बारावीपर्यंत जर इंग्लिश मीडियमची शाळा जर केली तर या भागाचे मुले एक उच्च शिक्षण घेऊन आपला अक्कलकुवाच्या नाव काढतील. अक्कलकुवात नाही पण पूर्ण जिल्ह्यामध्ये आपला गावाच्याही नाव निघतील, तालुक्याचेही नाव निघतील. आणि माझ्यासारखा एक व्यक्ती एक अंगठा देऊ नये. आज जर हेच हेच शिक्षण आहे अगोदर जर माझ्या गावापर्यंत पोचला असता तर कदाचित हे मी आज अंगठा बहादूर नाही सांगितलं असतं, कारण पूर्वी काही नाही होतं म्हणून शिक्षण नाही. आणि आज मी जे शाळा उद्घाटन करून आलो आहे तिथे शाळा नाही आहे आजपर्यंत. आजादीला सत्याहत्तर वर्षामध्ये अजूनही त्या मुलांना शिकण्यासारखी शाळा नाही. सुरुवातीची शाळा आपण आहे आज उद्घाटन करून आलो. धडगाव तालुक्यामध्ये अशा बावीस शाळा आहे का ते अजून बी घरामध्ये शाळा चालू आहे. मागच्या वर्षी मोडलगावला आम्ही शाळाचे उद्घाटन करून आलो होतो. ते शाळा सुरुवातीची शाळा होती, कारण तिथे इमारत नाही आणि शिक्षकसुद्धा नाही होते.
आपण तर भाग्यवान आहे का आपल्या मुलांना एक चांगली स्कूल आहे या साळी सरने करून दिली आहे, त्याच्या मॅनेजमेंट चांगला आहे. आणि आपला माझी तर एकच इच्छा राहील, या शाळाच्या प्रगती लवकर चांगली व्हायला पाहिजे आणि या भागातले विद्यार्थी उच्च शिखरावर पोचायला पाहिजे. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.